आज दख्खनच्या उठावाला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शतकोत्तर सुवर्ण स्मरण महोत्सव आणि त्यानिमित्ताने राज्यामध्ये सहकाराचं सक्षमीकरण आणि त्या संदर्भातलं शासनाचं धोरण अशा प्रकारचा परिसंवाद आयोजित केलेला आहे. दख्खनच्या उठावाबद्दल सर्वांनीच या ठिकाणी सांगितलं की ज्या काळामध्ये सावकारांनी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कर्ज दिले, बारा बलुतेदारांना कर्ज दिले आणि त्यानंतर कर्जाच्या सापळ्यामध्ये अडकवलं, शेतकऱ्यांच्या जमिनी गहाणात गेल्या, कर्जाचा डोंगर चढत गेला, जमिनी सावकाराकडे जायला लागल्या. अशा परिस्थितीमध्ये एक अत्यंत संतापाची भावना ही शेतकऱ्यांमध्ये तयार झाली आणि त्या भावनेचा उद्रेक होऊन सुप्याच्या बाजारामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांसोबत सावकारही त्या ठिकाणी असायचे, त्या सावकारांवर हल्ला चढवला गेला, त्यांच्या पेढ्या जाळल्या गेल्या, त्यांची कागदपत्र जाळली गेली आणि हळूहळू हे लोण मोठ्या प्रमाणात पसरायला लागलं. त्या काळामध्ये वासुदेव बळवंत फडके यांनीही बंडाची सुरुवात केली होती. या दख्खनच्या उठावात त्यांनी उडी घेतली आणि विशेषतः रामोशी, धनगर अशा विविध समाजातल्या तरुणांना एकत्रित करून जवळजवळ दोन वर्ष हे जे दख्खनचं बंड होतं ते त्यांनी चालवलं आणि अक्षरशः एक प्रकारे कार्यालय उघडून तिथे माहिती यायची कोणत्या सावकाराकडे कोणाच्या जमिनी गहाण आहेत आणि मग त्या ठिकाणी रेट टाकून आणि त्या जमिनी सोडवल्या जायच्या, त्याची कागदपत्र जाळली जायची. आणि त्यातूनच इंग्रजांच्या हे लक्षात आलं की जर सुधारणेकरता आपण कायदा केला नाही तर यातनं परिस्थिती अधिक वाईट होईल. आणि न्यायमूर्ती रानडेंनी देखील त्या काळामध्ये मोठा पुढाकार घेतला आणि त्यांनी एक सिव्हिल चळवळ या संदर्भातली उभी केली. आणि मग आपल्याला कल्पना आहे की काही कायदे तयार झाले, त्या संदर्भातला जो काही इतिहास आहे तो आता पवार साहेबांनी देखील आपल्यासमोर सांगितलेला आहे. पण त्यातूनच सहकाराची मुहूर्तमेढ या बंडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तयार झाली आणि असं लक्षात आलं की जोपर्यंत संस्थात्मक कर्ज हे आपण उपलब्ध करून देणार नाही तोपर्यंत सावकारांच्या पाशातनं आपण शेतकऱ्यांना सोडवू शकत नाही. आणि त्यातनं मग हळूहळू आपल्याकडे अशा प्रकारच्या सहकारी संस्था, पतसंस्था तयार झाल्या आणि त्यातनं एक संस्थात्मक रचना, इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम ही आपण उभी केली, जी आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात हळूहळू समृद्ध होत गेली. आणि म्हणूनच आज हे देखील अतिशय योग्य आहे की अशा एका महत्त्वाच्या चळवळीच्या दीडशेव्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने सहकार चळवळीच्या संदर्भात आपण एक सिंहावलोकन करावं आणि या चळवळीला अधिक बळकट करण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल त्या संदर्भातलं विचारमंथन देखील करावं, याकरता हा परिसंवाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.